मी गुरुवर्य उदय बाबांना विनंती करतो की मंगलाष्टकाला सुरुवात करावी. अक्षता वाटल्या का?
स्वस्ति न इंद्रो रदश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि स्तेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सोवरदं विघ्नेहरं ओझरं ग्रामोरा जनसंस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं. राधा दामोदर चिंतन
सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रा मेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णेन्द्र पूर्ण जले समुद्र सरिता. राधा दामोदर सावचिंतन सावधान.
राजा भीम.
मक रुक्मिणी नयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवना शिव्या देईजे. आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्याशी समर्पू मरे रुक्मा पुत्र वडील त्याशी पुसणे कुरिया सदा मंगलम शुभमंगल सावधान.
सावधान सावधान सावधान. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरी मौक्तिकं करतले वेणुकरी कङ्कणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि शुभमंगल।
शुभमंगल सावधान मच्छा पा सुनते चार नरहरी पर्यंत झाली कृती कृती वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मानतो. दापारिता आठवा श्रीकृष्ण कलिमाजी बोध नववा कलंके पुढे दाश्वमंगल सावधान.
सीताराम पती दिसेच जगती, चंद्राप्रती रोहिणी सावित्री पती सत्यवान जनुकी, नारायणा लक्ष्मी घाली रुक्मिणी मालिका सुकरे तो आनंद बंशीधरा तैसी शोभे हरिचंद्र तारामती. कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
म्हणा बाबा.
तदेव लग्नं श्रीनंददेव.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊन या वाघरा गृहोक्ते मधुपर्क पूजन करा. अंतर पटाते धरा दृष्टा दृष्ट वधुवरान करणे दोघे करावी उभी वाजंत्री.
बहुगल बलान करणे कुरिया सदा मंगलम शुभमंगल.
सावधान.
तदेव लग्नं सूर्यनंददेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. सुलग्नं सावधान, सोमुहूर्तं सावधान, ग्रामदेवताश्चिन्तन सावधान, स्थानदेवताश्चिन्तन सावधान, वराडी सावचित्तं सावधान, वाजंत्री सावचित्तं सा. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भगवंताच्या लग्नामध्ये आहेर स्वीकारण्याची पद्धत आहे. ज्यांना आहेर करायचे असतील त्यांनी माझ्याकडे आहेर आणून द्या, तसं जात नसतात. हा, या ठिकाणी आमचे दिलीप महाराज इंगळे, म्हणजे महाराजांचं ज्यांच्या घरी व्यवस्था आहे, आमचे दिलीप महाराज इंगळे यांच्याकडून पन्नास रुपयाचं आहेर या ठिकाणी आलेला आहे. धन्यवाद. देवाच्या लग्नात रिकाम्या हाताने जात नसतात. तुमच्या आमच्या लग्नात नाही नेलं तर चालते, परंतु हे देवाचं लग्न आहे, साक्षात देवाचं आहे. हा, आहेर स्वीकारण्याची पद्धत या ठिकाणी आहे बरं. पैशाची. आमचे मोहन भाऊ यांच्याकडून सुद्धा पन्नास रुपयाचा आहेर या ठिकाणी. धन्यवाद. हो, वधूवरांचे हार घालून घ्या, तोपर्यंत आहेर होता. हार आणा ना हार. शिवनारायण भाऊ टिकार यांच्याकडून सुद्धा पन्नास रुपयाचा आहेर या ठिकाणी आलेला आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे पुरुषोत्तम दिगंबर वानरसे वाडेगाव यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपयाचा आहेर या ठिकाणी आलेला आहे. धन्यवाद पुरुषोत्तम भाऊ. पाहुणे मंडळी असले तरी आहेर स्वीकारल्या जातात, असं काय नाही, आम्ही पाहुण्याचे पण आहेर घेतो. महादेव भाऊ टिकार यांच्याकडून सुद्धा पन्नास रुपयाचा आहेर या ठिकाणी आलेला आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे काशीराम भाऊ काळे यांच्याकडून पन्नास रुपयाचा आहेर या ठिकाणी आलेला आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे सुभाष भाऊ हागे यांच्याकडून सुद्धा पन्नास रुपयाचा आहेर आलेला आहे. धन्यवाद.